भरपूर गरम आहे. वज्रेश्वरी मंदिर सम सरळ आहे ना? ठीक आहे, thank you thank you. मंदिराचं मेन प्रवेशद्वार, काळ्या दगडात मंदिर बांधलं आहे, त्याच्यावर डिझाईन आहे मध्ये मध्ये. इथे बाजूला गरम पाण्याची कुंड आहेत, तिथे लोक आंघोळ करतात. थंडी असो, पावसाळा असो, काही असो, ते पाणी गरम असतं. पाणी खूप गरम आहे कुंडामधलं.
कड़क मसाला लगा के.
तुम्ही जर नीट बघितलात ना तर कसं बुडबुडे येतात, खाली झरे असतात. आणि ही माझ्या समोर आहे ती तानसा नदी. नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. माझं नाव चेतन रावराणे आणि स्वागत करतो तुम्हा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मी अलग अलग ठिकाणी फिरत असतो आणि त्याची माहिती माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोचवत असतो. आजसुद्धा पण मी अशाच एका ठिकाणी निघालो आहे. आज मी निघालो आहे ठाणे जिल्ह्यातील शक्तिपीठा समान असणाऱ्या, म्हणजे शक्तिपीठा एवढंच त्याला महत्त्व असणाऱ्या श्री वज्रेश्वरी योगिनी देवस्थानात, म्हणजे वज्रेश्वरी मंदिरामध्ये. तर आता तिकडे कसं जायचं हे मी तुम्हाला सगळी माहिती डिटेल्समध्ये देतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी माझ्या मागे बघा, ही वसईची खाडी आहे. एन एच फोर्टी एट या महामार्गावर आहे आपण. ही आहे भली मोठी वसईची खाडी. वज्रेश्वरी मंदिर हे तसं वसईपासून रेल्वे स्टेशनपासून खूप आतमध्ये आहे, त्यामुळे टू व्हीलर फोर व्हीलर बरी पडते, कारण जंगलामध्ये आतमध्ये जावं लागतं. मी आज मित्राची आणली आहे टू व्हीलर. चला पुढचा प्रवास करूया. श्री वज्रेश्वरी मंदिर हे मुंबईपासून सत्तर किलोमीटर अंतरावर आहे. तसेच ठाण्यापासून त्रेचाळीस, पालघरपासून सत्तर, नाशिकवरून एकशे बत्तीस तर पुण्यावरून एकशे ऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. रिकाम्या रस्त्यावर फास्ट गाडी चालवायला एकदम मजा येते.
तुम्ही पण बाईक बीक चालवताना सांभाळून चालवा. हे बघा, इथून आलो आपण ह्या हायवेने. आता हा हायवे नाही घ्यायचा आहे आपल्याला, समोर जाऊन असं खालून जायचं आहे बोगद्यातून. तुमच्याकडे टू व्हीलर किंवा फोर व्हीलर असेल तर गुगल मॅपच्या सहाय्याने तुम्ही आरामात मंदिरापर्यंत पोहोचू शकता. वज्रेश्वरी मंदिर सम सरळ आहे ना?
हा, समोर. हा, सरळ.
ठीक आहे, thank you thank you.
Ganesh पुढे फिरू नका.
कळलं?
सरळच जा असा.
सरळ ना? तुम्ही गुगल मॅपच्या सहाय्याने जरी प्रवास करत असाल तरी स्थानिक लोकांना विचारत चला की एखादा ठिकाण कुठे आहे. कधी कधी गुगल मॅप चुकीचं दाखवतो. सो फायनली आपण वज्रेश्वरी मंदिराकडे आपण आलो आहे. हे बघा, समोर मंदिर आहे. मंदिर जर तुम्ही नीट बघितलं तर त्याची भिंत, बॉर्डर सगळं काळ्या रंगाने रंगवलं आहे. म्हणजे किल्ला कसा वाटतो त्या टाईपचा वाटतंय. आणि मंदिराच्या आजूबाजूला दुकान आहेत, हार वीर सगळं. आपण मंदिरात जाऊया आता आतमध्ये. मंदिराचं मेन प्रवेशद्वार, साधारण चाळीस पन्नास पायऱ्या आहेत. मंदिरात प्रवेश करताच दोन्ही बाजूला मोठमोठे फलक दिसतात. एका फलकावर वज्रेश्वरी देवीच्या अवताराची कथा सांगितली आहे, तर दुसऱ्या फलकावर वज्रेश्वरी मंदिराचा इतिहास सुंदरपणे मांडलेला आहे. आपण मंदिरात आलो आहे. एकदम वरती तुम्हाला पेंटिंग दिसतंय बघा. डावीकडे ते चिमाजी अप्पा देवीला नवस बोलतायत, जर मी वसईचा किल्ला जिंकला तर तुझं मंदिर बांधीन. मधल्या बाजूला ते किल्ला जिंकलेत आणि राईट साईडला त्यांनी देवीचं मंदिर बांधलंय. असं ती तिन्ही पण एकाच फ्रेममध्ये दिलेत.
आतमध्ये मेन गाभाऱ्यात फोटो व्हिडिओ का काढायला परमिशन नाही आहे, त्यामुळे मी तिकडचे सीन शूट नाही करू शकलो. पण समोरच वज्रेश्वरी देवीची मोठी मूर्ती आहे. तिच्या डावीकडे रेणुका माता आहे, महालक्ष्मी आहे, उजवीकडे कालिका माता आहे, भगवान परशुराम आहे. छान वाटतं आतमध्ये एकदम. तुम्हाला बोलू ना, किल्ल्यासारखं मंदिर दिसतं, कारण नवसच तसा केलेला. चिमाजी अप्पा बोललेले की जर मी ते युद्ध जिंकलो, म्हणजे वसईच्या किल्ल्यावर ते युद्ध होतं, ते जर युद्ध जिंकलो तर किल्ल्यासारखं तुला मंदिर बांधेन. आणि चिमाजी अप्पा ते युद्ध जिंकले पोर्तुगीजांविरुद्ध, म्हणून त्यांनी किल्ल्यासारखं मंदिर बांधलं. काळ्या दगडात मंदिर बांधलं आहे, त्याच्यावर डिझाईन आहे मध्ये मध्ये. सन सतराशे एकोणचाळीस साली मराठ्यांनी पोर्तुगीजांकडून वसईचा किल्ला जिंकला. या मोहिमेचे नेतृत्व चिमाजी अप्पा यांनी केले होते. वसई मोहिमेदरम्यान चिमाजी अप्पा यांनी वज्रेश्वरी देवीकडे नवस केला होता, जर वसईचा किल्ला जिंकला तर किल्ल्यासारखे भव्य मंदिर उभारेन. वसईचा किल्ला जिंकल्यानंतर चिमाजी अप्पांनी आपला नवस पूर्ण केला आणि वज्रेश्वरी देवीचे किल्ल्यासारखे काळ्या दगडात बांधलेले भव्य मंदिर उभारले. इकडे दत्ताचा छोटूसं मंदिर आहे. उजव्या बाजूला जसं दत्ताचं मंदिर आहे छोटूसं, तसं डाव्या बाजूला महादेवचं मंदिर आहे. हे बघा, हा नंदी, गणपती बाप्पा आणि आतमध्ये शिवलिंग आहे. हे मेन मंदिर, हे बाजूला असलेलं महादेवचं मंदिर आणि इथे एक छोटूसा दरवाजा आहे. इथे हनुमानचं मंदिर आहे आणि वॉशरूम आहे.
संपूर्ण मंदिराचं दर्शन तुम्हाला दाखवलं आणि आता मंदिराच्या बाहेर पडलोय आपण. हे बघा मंदिर. आता आपण चाललो आहे इथे आजू इथे बाजूला गरम पाण्याची कुंड आहेत, तिथे लोक आंघोळ करतात. थंडी असो, पावसाळा असो, काही असो, ते पाणी गरम असतं. तिकडे आता आपण जाऊया. ते बघा ते मंदिर आणि हा रोड जातो गरम पाण्याच्या कुंडाकडे. तिकडे आपण चाललोय आता. हे बघा इथून आलो आपण, इथून गाडी इथे समोर पार्क केली आणि ही आजूबाजूची जी जागा आहे ही सगळी आंघोळ वगैरे करायला कपडे बिपडे इकडे भेटतात, कपडे टॉवेल बिवेल भेटतात, कारण गरम पाण्याची कुंड आहे तिकडे, त्यामध्ये आंघोळ केली तर चांगलं मानतात. आणि ही माझ्या समोर आहे ती तानसा नदी.
तानसा नदी ही ठाणे जिल्ह्यातील एक महत्त्वाची नदी आहे. या नदीवर तानसा धरण असून त्यातून तयार झालेल्या तानसा तलावातील पाणी मुंबईसारख्या मोठ्या शहराला पिण्यासाठी पुरवलं जातं. हीच नदी पुढे जाऊन वैतरणा नदीला जाऊन मिळते.
वज्रेश्वरी देवीचं मंदिर म्हटलं की लगेच लक्षात येतं की गरम पाण्याची कुंड. इथे सात आठ गरम पाण्याची कुंड आहेत, ज्याच्यामध्ये लोक भाविक आंघोळ करतात. तर मी तुम्हाला ती सगळी कुंड दाखवतो आता. हे गरम पाणी आहे आतमध्ये, तुम्ही जर नीट बघितलात ना तर कसं बुडबुडे येतात, खाली झरे असतात. ते एक बघितलं, हे दुसरं. इकडे दोन आहेत. त्यानंतर हे एक आहे गरम पाण्याचं कुंड, पण हे पाणी लय घाण आहे,
हात गरम पाणी कडक मसाला लगा के आ.
भरपूर गरम आहे.
तानसा नदीच्या परिसरात सात गरम पाण्याची कुंडे आढळतात. या संपूर्ण भागाचा भौगोलिक इतिहास पाहिला तर पूर्वी हा प्रदेश महाराष्ट्रातील ज्वालामुखीय पट्ट्यात येत होता. त्यामुळे जमिनीखालील खडकांमधून निर्माण झालेल्या नैसर्गिक भूगर्भीय उष्णतेमुळे येथील पाणी तापते आणि ते कुंडांच्या स्वरूपात जमिनीवर बाहेर पडते. म्हणून या परिसरातील गरम पाण्याची झरे धार्मिक, नैसर्गिक आणि भूगर्भीय शास्त्रीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे मानले जाते.
या कुंडाची चांगली गोष्ट ही आहे की पाणी साचून नाही राहत, ते निघत राहतं, त्यामुळे ते स्वच्छ असतं. हे बघा, भरपूर गरम आहे पाणी, खूप गरम आहे कुंडामधलं. मी आता हात बुडवून बघितलं तर
तुम्हाला ना पाण्यामधून बुडबुडे दिसत असतील. हे बघा, हे बघा, हे खाली झरे आहेत.
तुम्हाला जर इथे आंघोळ करायची असेल म्हणजे कुंडामध्ये किंवा समोर जी नदी आहे त्याच्यामध्ये, तर इकडे, आणि तुम्ही कपडे इपडे आणले नसाल तर इथे कपडे इपडे भेटतात. हा, पन्नास रुपयामध्ये छोटी चड्डी भेटते, टॉवेल भेटतं, मग भेटतं. सो तुम्ही त्या फॅमिलीसोबत, मित्रमंडळीसोबत आलात तर आंघोळ बिंघोळ करू शकता.
तर मंडळी, आजचा आपला वज्रेश्वरी देवी मंदिराचा आणि इथल्या सात गरम पाण्याच्या कुंडांचा सुंदर प्रवास इथेच थांबतो. तुम्ही तुमच्या मित्रमंडळींसह, परिवारासह इथे येऊ शकता. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींसोबत शेअर करा आणि असेच प्रत्येक आठवड्याला नवनवीन ट्रॅव्हल व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच. जय हिंद, जय महाराष्ट्र.